बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक नऊ सहा शून्य सहा शून्य आठ शून्य शून्य नऊ नऊ, आठ चार तीन एक आठ चार तीन एक आठ आठ.
नरेंद्र डोंगर परिसरात गव्यांच्या कळपाचं वास्तव्य आहे. जंगलात पाण्याची सोय नसल्यानं वन्य प्राणी पाण्याच्या शोधात पायथा गाठू लागले. मनुष्यवस्ती त्यांनी कूच केल्यानं नागरिकात मात्र धडकी भरली आहे. गवारेडा लोकवस्तीत घुसून वर्दळ असलेल्या भागात आल्यानं नागरिकात घबराट पसरली आहे. दरम्यान नरेंद्र डोंगरात वास्तव्यास असलेल्या या वन्य प्राण्यांसाठी वन विभागाकडून डोंगरासह पायथ्याला पाण्याची सोय करावी अशी मागणी होते. सामाजिक संघटना, पशुपक्षी मित्र यासाठी नेहमीच वन विभागाला सहकार्य करत असतात. त्यांच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर असे पाणवठे जंगल भागात तयार केले. वन विभागाकडून सहकार्याच्या अपेक्षेत आहेत. वन्य प्राण्यांची पाण्याची सोय झाल्यास ते मनुष्य वस्तीत जाणं टाळतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.